इथे आणि हे बघा, इथे लहान मुलांसाठी अजूनही
आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले आहेत, पीठ आहेत, सरबत आहेत, चटण्या.
पण आहे आहे पोह्याचे पापड आहेत. आणि बघा, ही रिंग आहे ती, खूप सारे त्या ठिकाणी रिंग आहे. बघा, हे पन्नास रुपयाला आहे. अरे कैसे आहे? हे बघा, या ठिकाणी दाबेली आहे. बघा, हे नूडल्स आहे. हॅलो, नमस्कार. अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे मी स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत बोरिवलीमधील देवीपाडा या ठिकाणी मालवणी महोत्सव जत्रा लागलेली आहे. या ठिकाणी आहे तारीख आहे नऊ जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत आहे. तुम्हीही या ठिकाणी नक्की भेट द्या. आणि आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी नवीन काय गोष्टी असणार आहे ते. आणि चला, आता आपण आता व्हिडिओला आता आपण चालू करत आहोत. तिथे आहे मसाले आहे आणि
ये मैं घर पे खुद यूज करता हूँ, इसलिए मैं पहले बोला.
मेरे पास दूसरा वाला है, ब्रश वाला है, लिक्विड ब्रश ज़्यादा चलता है.
रोजच्या वापरण्याच्या वस्तू आहेत या ठिकाणी. हे काय आहे?
फिल्टर आइटम अच्छा दिखा है, पानी का फिल्टर.
हे फिल्टर आहे, हे पाण्याचं फिल्टर आहे.
फिक्स प्राइस है मैडम, मिल्टन कंपनी वाला लाइटर, वो चालू वाला लाइटर नहीं है, फिर रहने दो आप,
आणि हे ब्रश आहे. ओके, पकड आहे ते असेल तर हे वापरू शकता तुम्ही डोळ्यासाठी.
क्योंकि मिल्टन वाला नहीं.
हे बघा, हे बॉडी वॉश करण्यासाठी आहे.
ये चाहिए था सर आपको?
इसका प्राइस कितना है?
सौ रुपए का.
आणि याची प्राइस आहे वन फिफ्टी आहे. तुम्ही ही नक्की घ्या आलात तर या ठिकाणी.
दाढ़ी करने का.
नवीन काहीतरी वस्तू आहे या ठिकाणी.
देख, मैं डालता हूँ तेरे को. तरीका होता है डालने का,
हे मसाजसाठी आहे सर्व वस्तू.
ये चाहिए था क्या आपको?
करने का एक तरीका होता है.
ये वन को बांधना पड़ता है जो डोरी है.
आता आतमध्ये जाणारच आतमध्ये. बघा, या ठिकाणी खूप अशी लाइटिंग लावलेली आहे. या ठिकाणी श्री गजानन महाराज मंदिर अ, मंडळाने मालवणी महोत्सव जत्रा भरलेली आहे. आता आपण जात आहोत आतमध्ये. तर आतमध्ये आल्यावरती ते चिंच आहे, तशी कैरी आहे त्या ठिकाणी आहे. आणि हे बघा, हे लेडीजसाठी ने ज्वेलरी आहे, ते सर्व वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे बघा, इथे लहान मुलांचे खेळणी आहेत. आणि तेच बाजूला तुम्हाला टॅटू काढायचे असेल, येऊन तुम्ही काढू शकता. टॅटू आहे इथे. वेगळे या ठिकाणी मुखवास आहेत, यावला आहे आणि लहान मुलांसाठी जेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आवल्याचे प्रकार आहेत. आणि हे चिंच आणि हे मुखवास आहेत. आणि या ठिकाणी बघा, हे गॉगल आहेत.
श्रीकांत मसाले या ठिकाणी यांच्याकडे मालवणी सर्व वस्तू आहेत.
दुकानाचं नाव आहे शशिकांत मसाले. आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले आहेत, पीठ आहेत, सरबत आहेत, चटण्या चट आमच्याकडे चटण्या आहेत, मसाले आहेत, पीठ आहेत, कुळीत पीठ आहे, लसूण चटणी आहे, चिंच आहे, लालू काजा आहे, वड्याचं पीठ, आंबोळी पीठ, घावण पीठ आहे, उडदाची पिठी आहे, आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, ही केशर वेलची आहे. गोड पदार्थात वापरतात. मसाला, दूध, शिरा, बासुंदी त्याच्यामध्ये वापरायचं. हे थालीपीठ आहे, आगरी मसाला आहे, गावठी मध आहे, फोंडाघाटचा मध आहे हा गावठी, हा गावठी मध आहे. ते कोकमचं तेल आहे.
वेगळा आयटम आहे.
वगैरे आहे.
आणि ही पावडर आहे, जांभळाची पावडर आहे, हा आवळा मावा आहे.
हे आवळा मावा आहे, पचनक्रियेसाठी चांगलं असतं, जेवल्यानंतर खायचं. कुळीत पीठ आहे. हे तिळाची चटणी आहे, काळ्या तिळाची.
ओके.
त्यामध्ये कोकम
आणि हे कोकम आहे, गावठी कोकम आहे.
लाल उकडा तांदूळ आहे हा. उकडा आहे, चिंच आहे. हे आपलं पाचक आहे, पाचक आला लिंबूचा रस पाचक मध्ये. आणि हे आपलं गावठी मध आहे बघ, एकदम स्पेशल गावठी आपलं कणकवली फोंडा घाटचं.
आणि वेगवेगळ्या सरबत पण आहेत.
हे सरबत आहे, सरबत आहे, कोकम सरबत आहे, कैरीचं पण आहे, आंबा सरबत आहे, आमरस आहे, हा दुधामध्ये मिल्कशेक, जांभळाचा रस आहे.
बोला काय देऊ इकडे मसाले मालवणी कुळीत पीठ वगैरे.
हे कोकम आगळ आहे, गावठी आगळ आहे, घरगुती.
आणि ज्वेलरी आहे. हे बघा या ठिकाणी राजस्थानी आचार आहे सर्व. हे लोणचे, हे आंब्याचं लोणचं आहे, मिरचीचं आहे, हे तिखट मिरची आहे, हे हे आहे लसूणचं आहे, कोण त्याचं आहे. म्हणजे बघा वेगवेगळे या ठिकाणी लोणचे आहेत, लोणच्याचे प्रकार आहेत वेगवेगळे.
ये देखो पंजाबी गावठी में आएगा.
आणि सिद्धार्थ मालवणी पापड आहेत. आणि यांच्याकडे सर्व प्रकारचे पापड आहेत. साबुदाणा आहे, पोह्याचे पापड आहेत, नाचणीचे पापड आहेत आणि इथे नळ्या पण आहेत. ते वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे पापड आहेत. पुढे अजून इथे ज्वेलरी आहे, सगळे ज्वेलरीचे आहे सर्व, नेकलेस, बांगडी. या ठिकाणी विके कलेक्शन आहे. या ठिकाणी सर्व गणपतीची मूर्ती आहे.
हे बघा, इथे लहान मुलांना इथे खेळण्यासाठी बलून फोडायचं आहे, गेम पण आहे या ठिकाणी. आणि याच्या पुढे इथे बॉलने पाडायचं आहे. आणि हे बघा, या ठिकाणी तीन बॉल तीन बॉलमध्ये पाडायचं असं आहे. इथे गिफ्ट पण आहे त्यासाठी. बघा
हाँ, एक
बघा या ठिकाणी अंगठी रिंग आहे. हे कितने का रिंग आहे? बीस रुपये. कौन सा भी ले लेना. बघा हे, हा बघा, ही रिंग आहे ती, खूप सारे त्या ठिकाणी रिंग आहे. हे बघा, हे लॉकेटची आहे, चेन आहे. आणि हे बघा, लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. हे कितने का अंकल?
सांप दिखाओ ना.
हे कितने काय? बघा, हे पन्नास रुपयाला आहे. और हे कैसे आहे? हे बघा, हे सर्व हे खेळणे आहेत, ते लहान मुलांचे पन्नास रुपये आहेत. हे बघा, खूप सारे हे आहे त्या ठिकाणी.
ये गेम है, गेम सी गेम.
बघा, हे घराच्या बाहेर लावण्यासाठी ते नेमप्लेट आहे. आणि ते छोट्या छोट्या लहान मुलांना सर्व गोष्टी आहेत खेळण्याच्या.
ये क्या है भाई? ये
प्रोजेक्टर आहे. इथे आहे मसाज आहे आणि
ये मैं घर पे खुद यूज करता हूँ, इसलिए मैं पहले बोला.
मेरे पास दूसरा वाला है, ब्रश वाला है, लिक्विड ब्रश ज्यादा चलता है.
रोजच्या वापरण्याच्या वस्तू आहेत या ठिकाणी. हे काय आहे?
फिल्टर आइटम अच्छा दिखा है, कोई पानी का फिल्टर.
हे फिल्टर आहे, हे पाण्याचं फिल्टर आहे.
फिक्स प्राइस है मैडम, मिल्टन कंपनी वाला लाइटर, वो चालू वाला लाइटर नहीं है, फिर रहने दो आप,
आणि हे ब्रश आहे. ओके, पकड आहे ते असेल तर हे वापरू शकता तुम्ही डोळ्यासाठी.
क्योंकि मिल्टन वाला नहीं.
हे बघा, हे बॉडी वॉश करण्यासाठी आहे.
ये चाहिए था सर आपको?
इसका प्राइस कितना है?
सौ रुपए का.
नहीं करेगा.
आणि याची प्राइस आहे वन फिफ्टी आहे. तुम्ही ही नक्की घ्या आलात तर या ठिकाणी.
ये क्या है, दाढ़ी करने का?
नवीन काहीतरी वस्तू आहे या ठिकाणी.
देख, मैं डालता हूँ तेरे को. तरीका होता है डालने का,
हे मसाजसाठी आहे सर्व वस्तू.
ये चाहिए था क्या आपको?
करने का एक तरीका होता है.
ये वन.
म्हणजे आपण जाणार आहोत आतमध्ये पण आहे अजून. बघा, या ठिकाणी गोला आहे. आणि बघा, या ठिकाणी गेम पण आहे. हे बघा, या ठिकाणी काही खायचं असेल तर नाश्ता करू शकता इकडं. हे बघा, या ठिकाणी ही दाबेली आहे. बघा, ही नूडल्स आहे, हे मंचुरियन आहे.
ठिकाणी रोजच्या वस्तू आहे डेली वापरायच्या. ते कितने काय आहे? आणि या ठिकाणी बाकीच्या या सर्व वस्तू गोष्टी आहेत, या दहा दहाला आहे. हे सर्व दहा रुपयामध्ये आहे पण. आणि जाली पण आहे, हे पण दहा रुपयामध्ये आहे. आणि ही बॉटल घ्यायची असेल ही पण दहा रुपयामध्येच आहे. हे रोजच्या वापरायच्या रो रोजच्या वस्तू द्या, या सर्व या ठिकाणी दहा दहा रुपयामध्येच आहे सेलमध्ये. आणि बघा या ठिकाणी बॅनरही लागला आहे, दहा रुपयामध्ये सेल आहे ते. या ठिकाणी कोणत्याही वस्तू घ्या तुम्ही रुपयाला आहे. आणि हे सर्व पॉकेट आहे. ते जातात आतमध्ये आता आपण. आणि बघा इथे लहान मुलांसाठी ते बलून आहे आणि ते मोठं आकाश पाळणं आहे. आणि या आकाश पाळण्यामध्ये जाण्यासाठी अंकल कितना रुपये अंदर जाने के लिए, ऊपर जाने के लिए कितना रुपये? सौ रुपया. ओके. हे बघा तुम्हाला जायचं असेल तर या ठिकाणी इथे आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी इथे शंभर रुपये आहेत. आणि इथेच पुढे अजून आहे दुसरी स्लाइड आहे इथे, त्याचे त्याचे पण विचारा, त्याचे आहे ऐंशी रुपये या स्लाईडचे. बघा आता काही लोक आता बसत आहेत, थोड्याशा मध्ये ते चालू आहे. आणि हे बघा लहान मुलांसाठी अजून एक आहे खेळणं. आणि इथेच अजून एक आहे या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. बघा लहान मुलं खूप मजा करतात इथे या जत्रेमध्ये येऊन. बघा हा आकाश पाळणा खूप सुंदर दिसतोय इथे. आणि हे बघा इथे लहान मुलांसाठी अजूनही हे गाडी आहे, गाडी गाडी चालवण्याकरता. हे बघा हे मला बोललो ना चालू होणार थोड्या वेळात, ते चालू झालेलं आहे आता या ठिकाणी. हे बघा या ठिकाणी श्री गजानन महाराज मंदिर भक्त मंडळी यांनी भरलेली आहे मालवणी जत्रा. आणि लहान मुलं खूप मजा करताय, जत्रेचा आनंद खूप घेत आहेत बोरिवलीमधले सर्व मुलं. पण ज्या जत्रेमधून बाहेर आलो या ठिकाणी खूप साऱ्या वस्तू आहेत, तुम्ही ही या ठिकाणी नक्की भेट द्या आणि तुम्ही या जत्रेचा नक्की आनंद घ्या. चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता लवकर भेटू. चला आता बाय, टेक केअर.